आज शिर्डीमध्ये भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन पार पडलं. महाविजयी अधिवेशन असं या अधिवेशनाचं नाव होतं. खरं तर या अधिवेशनाला संबोधण्यासाठी अ, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उपस्थिती लावली होती आणि या अधिवेशनाचा मुख्य हेतू म्हणजे खरं तर आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अ, येऊ घातलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर खरं तर ही महाविजय अ, अधिवेशन जो आहे तो शिर्डीमध्ये भरवण्यात आला होता आणि या अधिवेशनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री अ, अमित शहा तसेच अ, भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असे आणि याच महाराष्ट्रातले सर्व मंत्रिमंडळातले सर्व मंत्रीगण आणि विशेषतः खासदार, आमदार अशा सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह याच ठिकाणी या पेंडॉलमध्ये हा महाअधिवेशन अ, पार पडलं आणि या अधिवेशनानंतर खरं तर कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आणि एक जल्लोष पाहायला मिळाला. या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर या अधिवेशनानंतर कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया नि-, नोंदवल्यात. अ, आपल्या भाजपचं खरं तर अधिवेशन होतं, महाविजय अधिवेशन, आणि या अधिवेशनाला आपण हजेरी लावलेल्या आहेत. काय सांगाल एकूणच?
अरे स्फूर्ती आम्ही माननीय देवेंद्रजी या राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत. प्रचंड जनादेश या राज्याने दिलाय आणि माननीय देशाचे गृहमंत्री आमचे कणखर नेतृत्व माननीय अमित शहा साहेब या ठिकाणी आलेले आहेत. कार्यकर्त्यांमध्ये जोश दिलाय. आता एकशे बत्तीस चौतीस जागा जिंकलेल्या आहेत, दोनशे सदोतीस जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ज्या काही इतर निवडणुका आहेत, महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, या सर्व निवडणुकामध्ये ताकदीनं कार्यकर्ते कामाला लागतील आणि पंचायत से पार्लमेंट तक या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी दिसेल.
या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळावर निर्-, लढण्याचा काही निर्धार?
अहो, शंभर टक्के स्वबळावरच होणार, तिथं कुठं महायुती होणार, सगळे आपापले लढवते.
आपापल्या लढवतील.
हो हो, खाली जिल्हा परिषद पंचायत समिती आपापल्या लढवते, संपलं.
ताई, काय सांगाल, अधिवेशन पार पडलेलं आहे, काय घेऊन जात या अधिवेशनातून?
अतिशय ऊर्जावान असं आमच्या नेत्यांनी आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि महाराष्ट्रातून आलेला प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणून ऊर्जा घेऊन चाललेला आहे. तुम्ही पाहताय की किती उत्साह सगळ्यांच्या चेहऱ्यावरती तुम्हाला दिसतोय. येणाऱ्या दिवसात दीड कोटीचं भाजपा सदस्य नोंदणीचं आमच्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी उद्दिष्ट आहे आणि भाजपाचा प्रत्येक कार्यकर्ता हा त्या ठिकाणी जास्तीत जास्त सभासद नोंदणी करेल हा विश्वास आहे.
बर. अ, ऐक- एकूणच आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच खरं तर हे अधिवेशन भरवण्यात आलं होतं. कशा पद्धतीची तयारी असणार आहे, स्वबळावर लढण्याची तयारी?
नाही, याचा निर्णय आमचे वरिष्ठ नेते घेत असतात, आम्ही कार्यकर्ते आहोत.
जो निर्णय आमचे वरिष्ठ घेतील त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी काम करू.
संघटनात्मक बांधणीसाठी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत?
इलेक्शन आल्यावरच काम करणारा भारतीय जनता पार्टी नाही आहे. आम्ही बारा महिने काम करतो, इलेक्शन असू दे किंवा नसू दे. त्याच्यामुळे रोजच आमच्यासाठी एक नवीन आवाहन असतं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्याचं. आता तर आम्ही सरकारमध्ये आहोत, आम्हाला आमच्या जबाबदारीची पूर्ण जाणीव आहे आणि त्यामुळे सरकार आणि जनता याच्यामध्ये दुवा बनायचं काम भारतीय जनता पार्टीचा का प्रत्येक कार्यकर्ता करेल आणि छोट्यातली छोटी योजना ही लाभार्थ्यापर्यंत पोहोचवायचं काम करेल.
कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल की कशा पद्धतीने आगामी निवडणुकीची तयारी
मी काय आवाहन करणार? आवाहन आमच्या नेत्यांनी केलंय, आवाहन आमच्या अमितभाईंनी केलंय, आवाहन आमच्या बावनकुळे साहेबांनी केलंय, आवाहन आमच्या देवेंद्रजींनी केलंय, आवाहन आमच्या त्या ठिकाणी रविदादांनी केलंय. त्यामुळे जो काही आम्हाला त्या ठिकाणी सूचना दिल्या त्यानुसार भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता महाराष्ट्रात काम करेल.
ताई, न- एक शेवटचा, महिलांवरती वाढते अत्याचार अ, हा तो मुद्दा आहे. खरं तर अनेक किस्से प- द- रोज काही ना काहीतरी वृत्तपत्रांमधनं समोर येत.
काय झालंय बघा, असं आहे, ही सामाजिक विकृती आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर एका दिवसात सगळे अत्याचार बंद होतील असा आमचा दावा कधीच नव्हता. परंतु गेल्या अडीच वर्षामध्ये कित्येक पोलिसांवरती कारवाया या देवेंद्रजींनी केल्या ज्या वेळेला ते उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते. महिला आणि मुलींची सुरक्षा ही आमच्यासाठी टॉप प्रायोरिटी आहे आणि त्याच्यासाठी आमचं सरकार काम करतंय.
या महाअधिवेशनासाठी खरं तर महाराष्ट्रातून अनेक नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी आले आहेत, त्यासोबतच आमदार देखील आले आहेत. आपल्यासोबत बुलढाण्याचे आमदार आहेत. अ, आमदार साहेब, काय सांगाल, अधिवेशन संपलेलं आहे, अ, अधिवेशनातनं काय घेऊन चाललात किंवा काय सांगाल?
महाराष्ट्रातील जनतेने ज्या प्रकारे एक महाविजय आणि अतिशय विश्वास भारतीय जनता पार्टी आणि माननीय देवेंद्रजीवर दाखवला, त्याबद्दल जनतेचे आभार मानण्याकरिता हा अधिवेशन होते आणि कार्यकर्त्यांचे धन्यवाद मानण्यासाठी अभि अधिवेशन होते. या अधिवेशनामध्ये माननीय अमितजी आणि माननीय देवेंद्रजी ज्या प्रकारे एक उत्साह पुढच्या ज्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका त्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये भरलेला आहे आणि निश्चितपणे पंचायत ते पार्लमेंटपर्यंत भारतीय जनता पार्टी सक्षमतेने सगळ्या गोष्टींमध्ये जनतेला न्याय देण्यासाठी पुढे कटिबद्ध राहील, त्याप्रमाणे कार्यकर्ते उत्साहानं पुढे काम करतील या प्रकारची प्रेरणा घेऊन आम्ही इथून जातो आहे.
एक नवा संकल्प देखील केलेला आहे, सदस्य नोंदणीची संख्या वाढवण्यात.
सदस्य नोंदणी ही मागच्या वेळेस एक कोटी होती आणि यावेळी दीड कोटीचा संकल्प केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता अतिशय कर्मठ कार्यकर्ता आहे. निश्चितपणे ते टार्गेट आम्ही त्याही पुढे टार्गेट भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पूर्ण करेल हे आपल्या याबद्दल कोणती विषय नाही.
नक्की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लढताना कोणते मोठे आव्हान असणार आहेत समोर आपल्याला?
आव्हान प्रत्येक निवडणूक आम्ही निवडणुकीसारखीच लढतो.
त्यामुळे आव्हानं हे आम्ही समोर समजतोच आणि आव्हानांचा मुकाबला करण्याची ताकद भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. ज्याप्रमाणे विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांनी काम केलं त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्या आव्हानांचा मुकाबला करू. जे आव्हान आहेत ते आम्हाला माहिती असतात.
नक्कीच, धन्यवाद. खासदार साहेब, अधिवेशन झालेलं आहे, एवढं मोठं अधिवेशन पार पडलंय, अमित शहा यांनी स्वतःहून मार्गदर्शन केलेलं आहे, काय सांगाल, काय घेऊन जाता या ठिकाणाहून आणि आगामी निवडणूक आहेत तर कसं पाहता या सगळ्यांकडे?
महाराष्ट्रातल्या सर्व भारतीय जनता पार्टीचा बूथ पन्ना प्रमुख आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एक अनमोल अशा पद्धतीचा संदेश त्यांनी दिलेला आहे. बूथ जीतेगा तो देश जीतेगा ही आमची भारतीय जनता पार्टीची संकल्पना आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपलं बूथ मजबूत करा. येणाऱ्या काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, नगरपालिका, महापालिका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे आजचं जे अधिवेशन आहे ते कार्यकर्त्यांना संजीवनी देणारं अधिवेशन आहे. आजचं जे अधिवेशन आहे ते अमित शहांनी ज्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं त्यातून सर्व कार्यकर्ते आमचे ऊर्जा घेऊन आपापल्या भागामध्ये जाऊन त्या त्या ठिकाणची बूथची बांधणी, संघटनात्मक बांधणी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा प्रचंड यश मिळवण्याची प्रतिज्ञा घेऊन आज अधिवेशनातून सगळेजण आपापल्या घरी रवाना होत आहेत.
एकूणच आपण पाहिलं की अशा पद्धतीने आजचा हा महाअधिवेशन जो कार्यक्रम होता तो आज पार पडलेला आहे या शिर्डीमध्ये. खरं तर एक उत्साह आणि आनंदाचं वातावरण आज संपूर्ण शिर्डीमध्ये पसरते. खरं तर या शिर्डीमध्ये आलेले जे भाजपचे सर्व महाराष्ट्रातून आलेले कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, अशा सह अनेकांना या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच देवेंद्र फडणवीस यांचं मार्गदर्शन मिळालंय आणि आगामी येऊ घातलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यासाठीची तयारी करायची आहे. याशिवाय भाजपकडून भाजप पक्षाच्या वतीने भाजपच्या कार्यकर्त्यांना संघटनात्मक बांधणीसाठी खऱ्या अर्थानं एक टास्क जो आहे तो दिला आहे असं म्हणता येईल. सदस्यांची नोंदणी करायची आहे, जवळपास दीड लाख दीड कोटीहून अधिक सदस्य नोंदणी जी आहे ती करायची आहे. अशा पद्धतीचं भाजपचा हा मिशन हे मिशन असणार आहे आणि त्यामुळेच आता या सगळ्या कानमंत्रानंतर म्हणजे जे अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जे कानमंत्र दिले आता त्याचाच कुठेतरी पुढे इम्पॅक्ट या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती पडणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. शिर्डीहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.